पुण्यातल्या नारायणगावमध्ये अजित पवारांच्या लाडकी बहीण यात्रेला भाजपच्याच नेत्यांचा काळे झेंडे दाखवत निषेध, तर राष्ट्रवादी एकटीच क्रेडिट लाटत असल्याचाही आरोप. अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यामुळे अमोल मिटकरी आक्रमक, देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा करण्याची मिटकरींची मागणी. राखी बांधण्यासाठी महिलांनी इतक्यांदा हात ओढला की आजवर माझ्या बायकोने पण इतक्यांदा हात ओढला नाही, जुन्नरमधील सभेत अजित पवार यांची मिश्किल टिप्पणी. महाविकास आघाडीचा 20 ऑगस्टला मुंबईत मेळावा, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंसह इतर महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित, राहुल गांधींच्या उपस्थितीबद्दल साशंकता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा दौऱ्यावर, आज साताऱ्यात लाडकी बहीण कार्यक्रम, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार योजनेचा शुभारंभ. सरकारला बळ दिलं तर लाडकी बहीण योजनेची रक्कम महिना 3000 रुपये करू, एकनाथ शिंदेंचं आश्वासन, तर सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांची टीका. महायुतीचा कोल्हापूरमध्ये पहिला होणारा मेळावा रद्द, लवकरच नवी तारीख जाहीर करणार, हसन मुश्रीफ यांची माहिती. नंदुरबारमध्ये वाहन चालवतानाच चालकाला हृदयविकाराचा झटका, कार चालकाचं निधन झाल्यानं कार अनियंत्रित, तर गाडीनं चौघांना उडवलं, दोघांचा मृत्यू. कोल्हापुरात आईच्या मृत्यूनंतर नैराश्यात येऊन बहीण भावाची आत्महत्या, राजाराम तलावात उडी घेत संपवलंय जीवन, आत्महत्येपूर्वी भावंडांचं लाखो रुपयांचं दान.